नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचे Renuche Vlogsमध्ये. आज आपण बनवणार आहोत ढाबा स्टाईल लसूणी पालक पनीर, जी बनवायला खूप सोपी आहे.
लसूणी पालक पनीर बनवण्याकरता मी इथे एक जुडी पालक घेतलाय, तो धुवून चिरून घेतलेला आहे. आता आपण त्याला वाफवून घेणार आहे. मी इथं एका कढईमध्ये पाणी उकळत ठेवलं आहे. ते पाणी पूर्ण उकळलं की त्यामध्ये आपल्याला एक चमचा मीठ घालायचं आहे आणि थोडीशी साखर घालायची. साखर ह्याकरता घालायची की त्या पालकचा जो हिरवा रंग असतो तो टिकून राहतो आणि शिवाय जर पालकचा थोडासा जो कडवटपणा असतो तो निघून जातो. आता हे पाणी पूर्ण बॉईल झालं की त्या उकळत्या पाण्यामध्ये आपल्याला हा पालक सोडायचा आहे. हे बघा, पाणी पूर्ण उकळले. आता अशा उकळत्या पाण्यात आपल्याला हा पॉल पालक सोडायचा आहे. त्याला आपल्याला पाच मिनिटच वाफवून घ्यायचंय, जास्त शिजवायचं नाहीये, नाहीतर त्याचा कलर जातो. असं त्याला आपल्याला चिमट्याने हलवायचंय. एका भांड्यामध्ये मी बर्फाचं पाणी घेतलंय. आता पाच मिनिटानंतर हा जो पालक आहे तो ह्या बर्फाच्या पाण्यामध्ये आपल्याला सोडायचा आहे. हे पहा, मी अशा पद्धतीने यातून पालक काढून घेतेय. असं मी बर्फाच्या पाण्यामध्ये हा पालक टाकलाय, त्यामुळे त्याचा जो हिरवा कलर असतो तो टिकून राहतो. आता आपल्याला लगेच ह्यामधून तो पालक काढून टाकायचा. हे पाणी आपल्याला फेकून द्यायचंय. हे बघा, मी असं गाळून घेतलाय हा पालक. मी मिक्सरच्या भांड्यामध्ये तो पालक काढून घेतलाय, त्याची आपण आता प्युरी करून घेणार आहे. त्यामध्ये मी थोडासा पुदिना टाकलाय, थोडीशी कोथिंबीर, दोन तीन हिरव्या मिरच्या, तीन आल्याचे तुकडे आणि चार पाच लसूण. हे आपल्याला सगळं एकत्र करून मिक्सरमधून बारीक करून घ्यायचंय. हे पहा, बारीक केल्यावर कसा छान हिरवा कलर आलाय त्याला. आता आपण पनीरचे क्यूब्स करून घेऊया. एकीकडे मी गॅसवर पॅन ठेवला आहे.
तुम्हाला जेवढे साईज पाहिजे असेल तेवढ्या साईजमध्ये तुम्ही ते क्यूब्स करू करू शकता. हे पहा, अशा पद्धतीने. आता आपल्याला पॅनमध्ये थोडंसं तेल घालून हे पीसेस फ्राय करून घ्यायचे. हे बघा, मी थोडंसंच तेल घातलेलं आहे. जास्त आपल्याला तेलावर फ्राय करायचे नाहीत, नाहीतर ते चिवट होतात. थोडेसे गरम करून घ्यायचे. हे पहा, अशा पद्धतीने मी एक साईडनी तळून घेतले. आता मी लगेच हे काढून घेते. अशा पद्धतीने मी पीसेस फ्राय करून घेतलेत. मी त्याला जास्त ब्राऊन केलं नाहीये. आता गॅसवर आपण एक पॅन ठेवला आहे. पहिलं मी पनीर जे फ्राय केलं होतं ते तेल आहेच, थोडं मी ह्यामध्ये अजून तेल ॲड करते. त्यात थोडं जिरं घालते. तेल गरम झाल्यावर हळद. मी दोन कांदे बारीक चिरून घेतले आहेत, आता ते त्यामध्ये घालते. आता हे कांदे आपले तेलावर आपल्याला छान फ्राय करून घ्यायचे. हे पहा, कांदे छान ब्राऊन झालेले आहेत. आता ह्या स्टेजला मी ह्यामध्ये दोन टोमॅटो बारीक करून घेतलेत, ते ॲड करतेय. आपल्याला पूर्ण हे चांगलं दोन्ही एकजीव झालं पाहिजे तोपर्यंत ह्याला तेलावर फ्राय करून घ्यायचे. थोडा वेळ लागतो दोन्ही छान परतायला, एक पाच मिनिट तरी लागतात, घड्याळी पाच मिनिट. छान आपल्याला ह्यामध्ये टोमॅटोचा रस उतरून द्यायचा आहे. तुम्ही प्युरी करून जर घातली आणि असेच जर चिरून घातले तर दोन्हींची टेस्ट वेगळी येते. हा नेहमीपेक्षा मी वेगळ्या पद्धतीने हे बनवतीये.
कांदा आणि टोमॅटो चांगला परतून झाल्यावर मी यात एक चमचा गरम मसाला पावडर टाकलाय, एक चमचा धणा पावडर टाकली आणि एक चमचा आपल्याला लाल मिरची पावडर टाकायची. ह्यामध्ये काश्मीरी लाल मिरची पावडरचा वापर टाळायचा, जर ती वापरली तर जो पालकचा रंग असतो तो जातो. एक दोन मिनिट झाल्यावर हे परतल्यानंतर मी त्यामध्ये आपण जे पालकची प्युरी केली ती घालतीये. ह्याला छान आपल्याला हलवून घ्यायचंय. मग मी एक चमचा मीठ घालतीये. ते घातल्यानंतर परत एकदा आपल्याला हलवायचंय. हे बघा पालकचा ग्रीन कलर कसा टिकून आहे. आता आपण मगाशी पालक ज्यात उकळला होता त्यातलं जे पाणी आपण काढून ठेवलं होतं ते पाणी घेऊन मिक्सरचं भांडं जरासं धुवून मी त्यात पाणी ॲड करते. आता सगळं व्यवस्थित नीट मिक्स करून घेतल्यानंतर ह्यावर आपल्याला झाकण ठेवून एक पाच मिनिट छोट्या गॅसवर. हा लसूणी पालक असल्यामुळे ह्यामध्ये लसणाचं प्रमाण थोडं जास्त असणार आहे. मी वीस ते पंचवीस लसूणच्या पाकळ्या घेतल्यात. आता मी त्या ठेचून घेतेय. तुम्ही चिरूनसुद्धा घेऊ शकता लसूण बारीक, पण ठेचलेला लसूण छान लागतो. आता पाच मिनिट झालेत, आपण झाकण काढून पाहूया. वा, हे बघा काय सुंदर वास येतोय. हे बघा कलर सुद्धा त्याचा ग्रीन तसाच आहे. आता ह्या स्टेजला मी ह्यामध्ये दोन चमचे क्रीम घालते. हे बघा, तुम्ही दुधावरचं फ्रेश क्रीम घेऊ शकता किंवा विकतचं सुद्धा. ह्याला मी पुन्हा एकदा हलवते आणि ह्या स्टेजला जे मी पनीरचे पीसेस फ्राय केलेत ते ह्यामध्ये घालतीये.
आता मी पालकची भाजी दुसऱ्या गॅसवर ठेवली. आपण त्याला वरून फोडणी देणार आहोत लसणाची. मी थोडंसं बटर घातलं ह्यामध्ये, लाल मिरची घातली आहे थोडीशी. आता आपण जो हा लसूण ठेचून घेतला होता तो ह्यामध्ये घातलाय. ह्या लसणाला छान फ्राय करायचंय ह्या बटरमध्ये. लसणाच्या फोडणीचा वास आला की त्यामध्ये आपल्याला लाल मिरचीचे दोन तुकडे घालायचे आणि ही फोडणी आपल्याला भाजीत घालायची. खूप मस्त वास येतोय लसणाचा. हे पहा, अशा पद्धतीने आपला लसूणी पालक रेडी आहे. आपण त्याला एका बाउलमध्ये सर्व करून घेऊया. तुम्हाला माझी आजची रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की कळवा. अशाच पद्धतीने माझ्या रेसिपी पाहत राहा आणि बनवत राहा. आणि हो, माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.